नवरात्री दिनानिमित्त काँग्रेस नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्याकडून विविध क्षेत्रातील नवदुर्गा व नारी शक्ती यांचा खऱ्या अर्थाने सन्मान व सत्कार होतो. यांनी अनेक क्षेत्रांमध्ये आपलं चांगलं कर्तव्य व अभिमानास्पद कार्य केलं. अशा सर्व नारी शक्ती व दुर्गा शक्ती यांचा खऱ्या अर्थाने जयश्रीताई सन्मान व सत्कार करतात. आज येथील बालवाडी सेवकांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक संतोष दादा पाटील, शीतल दादा लोंढे, मोहम्मद शेख व इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
सर्वप्रथम शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. आम्ही सन्मान नारी शक्तीचा याच्यासाठी जागर नवरात्रीचा सन्मान नारी शक्तीचा हा एक 9 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आम्ही पहिल्या दिवसापासून 9 दिवस विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करत आहोत. गेल्या 2 दिवस आम्ही सफाई कामगार आणि काल आम्ही बँकेतल्या सर्व पदाधिकारी, स्टाफ सर्वांचा सत्कार केला. तसेच आज शिक्षकांचा सर्व सत्कार केला आहे. इथून पुढच्या काळात 5-6 दिवस असेच वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर्स असू दे, वेगवेगळ्या महिला असू दे, तर त्यांचा सत्कार करण्याचा आम्ही आयोजित केलेला आहे.